जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपाचे आमदार विजयकुमार गावित व खासदार हिना गावित हे साक्री तालुक्यातील टिटाणे गावात प्रचारासाठी आले असता येथील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना हुसकावून लावले. शिवसेना व भाजपा याची केंद्रात व राज्यात युती असले तरी ग्रामीण पातळीवर शिवसैनिकांना महत्त्व दिलं जात नसल्याचा आरोप यावेळी शिवसैनिकांनी केला आहे. दरम्यान विजयकुमार गावित यांनी आपण प्रचाराला आलो नसून येथील कार्यकर्त्यांना भेटायला आले असल्याचे सांगितले.
नाही, नियोजन कसं काय
नाही, नियोजन काय नाही, त्याच्याकडे बोलवलं असं काही कार्यक्रम बिक्रम करत म्हणून नाही आलो. या म्हणाले की अजून नाही ना, अजून प्रचार सुरू व्हायचा आपला, नारळ बी नाही फोडलं. हॅलो, करू ना आपण सर्वांना बोलू ना, सभा घेऊ ना आपण.
कसं आहे, वरून आम्हाला तालुका प्रमुख आदेश दिला होता, आपली युती झाली पण आमच्याकडे आम्हाला भेटत आहे, तुम्हाला काय भेटणार बुवा?
नाही नाही नाही,
लक्ष देत नाही बुवा आमच्या.
आपली युती झाली, तुम्ही 60% मध्ये, आम्ही 40% मध्ये, तर आम्हालाही फोन आला पाहिजे ना तुमचा.
हो आता अरे मी सांगितलं ना तुम्हाला, अजून सुरूच नाही झालं तर कुठे बोलवणार आहे तुम्हाला?
मिटिंग चालू झाल्या तुमच्या.
मी कुठे मिटिंगा झाल्या? हा, अहो ते आमचे संबंध आहे म्हणून आलो त्याच्याकडे. हा, मग तुम्हाला आपण प्रचार सर्व एकत्र करणार आहोत.
नाही नाही, संबंध आहे.
हा, आपण आता सुरू करणार आहे एकत्र करणार.
हर एक माणसाला मत भेटलं पाहिजे बुवा, असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला वरून आदेशच झालेला आहे.
अहो भेटलं पाहिजे. हे बघा, एक गोष्ट अशी आहे, तिथे पहिल्याने एकत्र भाजप आणि तुम्ही आणि RPI आपण एकत्र बसणार आणि मग प्रचाराला सुरुवात करणार, सर्वीकडे जाणार. आता समजा आपले छडवेलला सभा आहे, इकडे आहे, सर्वांना बोलवणार आपण आणि सर्वांना भाजप, RPI आणि आपण सर्वांना गाड्या घेऊन फिरायचं बा प्रचाराला एकत्र.
करायचंय, पण असं कोपरे कोपरे होत आहे ना ते सर्व.
अरे कोपरे कोपरे होते, मी भेटायला आलो असं तर म्हटलं तरी काय, पण प्रचाराला आलं काय?
ते कुठे लोक बोलवत आहे बाहेर गावाची.
अरे आले असते तर चर्चा करे ना, आता प्रचारच सुरू केला नाही, नारळ नाही.
चौक मावा.
अहो तेच ना, मी काय सांगतो तुम्हाला, प्रचाराला येऊ, नारळ फोडू आणि मग बसू. काय
विनंती करतोय भाऊ आज
अहो त्यांना भेटायला आलो आता प्रचार. काय संबंध नाही म्हणाले तुम्ही, उगीच काय बी बोलू नका तुम्ही. अहो कसं नाही, मी नेहमी येतो त्यांच्याकडे.
नाही, सर्व कार्यकर्ता आहे ना.
अहो कार्यकर्ते आहे, पण मी नेहमी येतो, त्याला भेटायला आलो मी.